शालेय परिवार एकदम आभारी आहे.
ग्रुपतर्फे खजिन बघ, मी खजिनदार मी खजिनदार त्याचे आभार व्यक्त करत आहे.
टमाटर विमाटर त्यांनी आम्हाला आभार व्यक्त आहे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव.
ट्रेन आता आहे सात पंधरा दादरला होती.
तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता चाललोय फिरायला मित्रांसोबत त्या भाच्याला गावावरून.
आता बघ ना, आता यापर्यंत काय
तिथं आमच्या हिची मम्मी आमच्यावर शिकायला होती. आता आम्ही चाललो रिसॉर्टला. सध्या आता आम्ही आहोत ट्रेनमध्ये बोरिवलीला. पहिल्यापासून व्हिडिओ केला नाही, आता बोरिवली स्टार्ट करतोय. इकडे गँग बसले सगळी आमची कॉलेज आपल्या हाय शाळेतले मित्र मित्र परिवार. कधी बॅच आपली? दोन हजार सातची ना, दोन हजार सात ॲट वरल. शिक्षक पण आपले वायल सर. आम्हाला सध्या तेव्हा शिक्षक होते वायल सर, नंतर पहिले आगुंडे सर होते, नंतर वायल सर, गीते सर, असे भरपूर झाले. पण आमचा वर्ग लावायलाच होता, पण पण येऊन आम्हाला ठोकून जायचा <laughs> असा आमचा वर्ग होता. असो, आता जो तो आपला लग्न करून इकडे तिकडे विसरलाय. आता आम्ही चाललो फिरायला चाललो, आता रिसॉर्टला चाललोय आता विरारला. बघा रिसॉ आमची रिसॉर्टची मजा.
मी सरप्राईज.
हा आमचा रुपया सारो, रमिशा, इकडं दिन्या, ही सारखी मुलगी, हा चेतन, ही सारखी दोन नंबर मुलगी, आणि हा स्वतः मी. आता आम्ही दहिसरला पोचलो. परी कुठं आलीस तू? कुठं आलीस?
काय
कुठं आलीस? पवायला. ही पवायला चालली, पवायला.
मामाकडे
ही पवायला चालली. तू कुठं चाललास रे मोजबीज काढून? दिन्या कुठं पवायला चालला? सुपर पवायला चालला असलीस.
पवायला
मी पण चाले.
गावानं पवायला आले. तुम्ही कुठं आले हो पवायला? विरारची गर्दी बघा, विरारची गर्दी, विरारची गर्दी, गर्दी बघा.
तिला फोन करतो.
अरे पाठी कशाला गेला? अरे तू इकडे कशाला येतोस?
अरे बोला तिकडे जा, तिकडे व्हिडिओ होणार आहे, तिकडे व्हिडिओ नाही बाबा.
पायलट आमचे, पायलट पायलट रिसॉर्टचे पायलट बघा आमचे. इकडे बघा आमच्याकडे पण.
हा बघा बघा हा
इकडं पाठीमाग.
काय?
तर आता आम्ही मांडी बिंडीवर जाते हो.
अरे अजून नाही आला, अजून आला नाही.
हे झालं.
तर मित्रांनो पोचलो आता superstar water park resort. आता या आमची सगळी पब्लिक स्वाती विराल विराल राहते इथं आपली माहिती आहे. नाला नाला सोबा नाला सोबा ही ती दोन मुलं आहेत. नाव काय रे तुमचा?
नाव सांगा.
नाव सांगा आधी, मग नंतर कधी. चलो चलो परी एन्जॉय.
एक असं संपते असं.
चला आता आतमध्ये जातो एंट्री करायला. काय बोलताय? हा लय भारी, हा भारी भारी वाटतो झाला तुझा. हा resort superstar water park and beach resort. ही इथे एंट्री आहे समोर, लाईन लागली कशाच नाश. हा बुकिंग काउंटर त्याच्या लाईन मध्ये उभा आहे सध्या. ह्या बघा रूम्स आहेत, त्या रूम्स आहेत समोर. आणि इकडं सगळे कॉलेजची मुलं मुली सगळे आलेत रिसॉर्टसाठी. फुल पब्लिक आहे इकडं. एंट्री करतो इथे समोर एंट्री
इधर एक है बँड.
बँड मध्ये बँड कोण आहे हे बघा. आतमधून हा रिसॉर्ट असा आहे. इकडं स्लाइड आहेत समोर त्या साईडला, हा स्विमिंग आहे त्या समोर रूम, समोर नाश्ताचा कॅन्टीन आहे समोर वरती. बँड आले बँड, हे बघा बँड
हॅलो,
चालू आहे रूमवर. इकडं ही रूम आहे आमची. किती नंबर आहे? व्हीपी एक नंबर, व्ही I P एक नंबर, व्हीपी दोन नंबर, दोन नंबर, व्ही I P दोन नंबर.
दोन नंबर व्ही I P दोन नंबर. पैसे कमी करा. पैसे जाऊन तर येईल तो मग.
पब्लिक जाम आहे इकडे सध्या तरी. ए आता तुम्ही आराम करा, सगळे पाच वाजता उठले ना, आराम करा जरा. इकडे गाड्या लागल्यात.
हे तिकडची बटन.
हा बघा रिसॉर्ट समोरून. इकडे पब्लिक खूप लोक आलेत. ह्या साईडला समुद्र आहे, दाखवतो समोर पाठीमागं. इकडे समुद्र आहे पूर्ण.
हा रिसॉर्ट मस्त वाटते एकदम, गावसारखं वातावरण वाटतंय साईडला विरारला. मित्र हर्या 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 हे हर्या आम्हाला चष्मा दिले, चष्मा चष्मा दिलेत काका चष्मा दिले, काका ही वस्तू चालेल. काय रे, चाललो आता नाश्ता करायला आम्ही. अं, आमच्या एका मेंबरला खूप भूक लागले इकडे स्वाती. अं, आम्ही सध्या आजचा आमचा ड्रेस कोड केला होता ड्रेस. तर नाश्ता नाश्ता बघ काय मग आपण स्विमिंग बघा छान आहे. इकडे बघा नाश्ता कॅन्टीन. अरे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नाश्ता नाश्ता पोहे मिसळ.
इस गरीब को कुछ दे दो.
हा आता नाश्ता. हा मिसल मिसल
काय हे काय ह्याला बोलतात? This is
misal pav नाश्त्याला आहे सध्या.
this is the breakfast और इडली और सांबार डोसा.
इडला एवढा.
No idli, sambar dosa.
काय पाहिजे आला मिसल पाव नाश्त्याला. चलो खातो.
This is काय
मिसळ मिसल हा सुकटवणी रसा सुकटवणी रसा काय फव फव आहे फव हे काय फव हे फव आहेत काय
this is misal pav आणि हे फव गल्याचं फव.
फव फव फव. हा बरोबर फायदा उठवतोय चहाचा. डबल डबल जागे नाही.
तर मित्रांनो आता आलो आम्ही हेल्प याला, एनर्जी ड्रिंक. हे जमलेत.
साधे आहे ना?
स्वाती पी तू पण काय दारू थोडे
हे स्प्राईट कुणाला पाहिजे? तुला स्प्राईट पाहिजे?
घे घे नंतर जेवल्यावर पिऊ भाई, जेवल्यावर पिऊ. आता आमचं ना तू घे, तू नाही घे.
थंड आता बा असं मला ठेवले थंड.
पण सारिकाने अरे असा फोटो काढलेला मग तरी हिचा अरे ना कसा काय हिने असं.
काय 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 असे एन्जॉय करताना आम्ही आता आमचा एक मित्र लेट गेलाय, बाथरूम मध्ये गेलाय तो, यांनी खूप एन्जॉय केलाय हा हा माणसानी. चला आता चला आता आम्ही निघालो रिसॉर्ट मध्ये जायला, एन्जॉय करत आलो, एन्जॉय करायला. आमचा मेंबर एक आता आलाय, लास्ट आला तो, बारा वाजता आला अंक्या. अंक्या आमचा आता आला, माय ब्रदर. चला आता चाललो आम्ही एन्जॉय करायला. स्लाइड्स वगैरे असं दाखवतो तुम्हाला. हा स्लाइड करणार बरं का, हा बघ आता स्लाइड करणार आहे. <laughs> चलो इकडे स्लाइड बघा या साईडला. हा साईड कराच. ए जबरदस्त जबरदस्त. स्विंगम. ए परी काय आला?
हा. ए! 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 हा बघा समोरून व्ह्यू. हे काय, हे जायत नाही. हे कशी ती सारिका मुस्का फुटल साप. अरे मुस्का फुटेल यार. पडली बाहेर पडली तिकडे. गेली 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 गेली. हे समुद्राच्या लाटा. Wave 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 full. ए हा बघ, ए चेतन एक वाजता बंद होणार आहे. ए! ए!
जेवणाची लाईन बघा, जेवणाची लाईन. काय परी धक्का मारू. ही बघा जेवणाची लाईन, नॉनव्हेज जेवण, नॉनव्हेज जेवणाची लाईन आहे. जेवणामध्ये मेनू चिकन, हे चिकन चिकन चिल्ली, हे सुकट, डाळ भात, असा मेनू इथला. समोर काउंटर. जेवण भारी आहे. हे जेवण कसं आहे? भारी आहे ना? असते. इकडं झोपायला आहेत. असा रिसॉर्ट आहे. थोड्या काही काम चालू आहे इथे. अरे व्हेज जेवलाय, व्हेज. रुपया तू रुपया नॉनव्हेज जेवला, दिन्या पण नॉनव्हेज जेवलाय.
मटण खाल्लंय, मटण सुकट.
सुकट, सुकट आणि काय वांगा आणि बटाटा. दे जेवण भारी होतं जेवण ना? हे दे जेवण मस्त होतं ना?
जेवण भारी होता, व्हेज भारी होता, व्हेज.
एक नंबर जेवण, एक नंबर. मजा आली जेवायला पण. हे इकडं पार्टी चालू आहे पोरांची, पोर इकडं पोरांची पार्टी चालू आहे, पार्टी. हा या पोरांची पार्टी. काय पिता रे? रिओ, रिओ पितात, रिओ पितात. लहान पोरं आहेत. कुठं आला तुम्ही?
आज ना आम्ही
हा कुठं आलात? कुठं आला? कुठून कुठून कुठे? कांदिवली. हे मुलं कांदिवलीवरून आलेत, स्कूलकडून, स्कूलकडून. जेवलात तुम्ही? जेवलात? जेवलात काय? जेवला ना? हे पण तुमच्याकडे आहेत. तिला असते बघ किती. <laughs> हे अंक्या लहान झालाय, अंक्या सध्या लहान झालाय आता आजच्या दिवस.
This is my water, he water.
आणि क्वार्टर.
Attention please, the drop service has started. All guests are requested to proceed to the bus drop point immediately.
चला संपला resort, resort संपला. Bye bye resort, bye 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 bye.
Please hurry, the bus is about to leave.
चलो bye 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 resort bye bye. बोल चार टाइम. चला मानगाव मानगाव, चला मानगाव. हा काय
हो राग आहे त्यांनी दरवाजा खुलले. ते बाय दरवाजा बंद कर.
चहा पिले चहा.
अरे जाम गरम आहे.
मानगाव मानगाव
हा
चहा टाइम, चहा टाइम, नाश्ता टाइम, नाश्ता नाश्ता टाइम. बघा इकडं भेल केली रुपयाने, रुपयाने भेल केली, मस्त होती ना भेल.
बेल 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 हे बघ बेल मस्त एकदम. रुपेशने भेल एकदम मस्त बनवला. इकडे तोंड टाकू ना. रुपेशने भेल मस्त बनवला, आम्ही त्याचा आभारी आहे.
हा
शालेय परिवार एकदम आभारी आहे.
ग्रुपतर्फे खजिन बोल, मी खजिनदार, मी खजिनदार त्याचे आभार व्यक्त करत आहे.
टमाटर विमाटर त्याने आणला.
प्रेमाने मागायचं पण खेचून हातात ना खेचून.
आभार व्यक्त करे. तुम्ही पण आहे इकडे, तुम्ही पण खाऊन बघा.
ना आम्ही खाल्ला. तर मित्रांनो आम्ही आता तर मित्रांनो निघालो होतो, आम्ही रिसॉर्टवरून निघालो. संध्याकाळचे वाजलेत सव्वा पाच.
फुल फुल एन्जॉय.
मजा आली का रे?
हा खूप मजा आली, खूप मजा आली, खूप मजा आली.
खूप मजा आली. सर्व मजा आली. काही गावात आली होती खास एन्जॉय करायला. तो तिकडे ती बारकी मुलगी आहे.
यांना विचारा मजा आली का नाही?
तर आम्हाला अशा प्रकारे खूप मजा आली, खूप मजा आली होती.
ए वडापाव पाहिजे ना तुला? वडापाव वडा मजा आली का नाही?
तुम्हाला मजा आली का हो? त्यांना मजा आली. इकडे वडापाव आहेत आपल्याला, इकडे वडापाव आहेत.
इकडं पिकअप ड्रॉपसाठी ड्रॉपची ड्रॉपसाठी लाईन आहे गाड्यांसाठी. पिकअप ड्रॉप फ्री आहे.
चल इथे नाही भाऊ, चल पुढं.
ही सगळी सगळी स्कूलची मुलं आहेत, स्कूलची.
आवडला होता ना? मग कुठचा आवडला होता बोल लवकर. चल चल कुठचा त्याला.
सूर्या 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 हा सूर्या सूर्या
अरे हीच कुत्री होती.
Bye bye resort. चला आम्ही निघालो आता आमच्या घरी, परतीचा प्रवास. गावा नाही भाई, आपल्या घरात वाशीला, मुंबई, नवी मुंबई. मुलं ठाण्यावरून आलेत, शाळेची पिकनिक.
हिला बघायला आले, हिला बघायला आले.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आता आमचा आजचा व्हिडिओ, आज आम्ही जाम शाळेतली पोरं त्या मजा केली, एन्जॉय केला. दोन हजार सातची बॅच, लावारीस वर्ग, म्हणजे लावारीस म्हणजे आम्हाला एक वर्ग नव्हता, आम्हाला कुठेही बसवायचे. तर आम्ही सगळी मुलं
शाळेवरती ब- म्हणजे वटीवरती बसून आम्ही हा
वटीवर शाळा शिकलो, वटीवर बसून. तर अशा प्रकारे आम्ही आता सात की दोन हजार सात नंतर त्याच्यानंतर सगळी सगळी आता एकत्र
वटीवर बसून आम्ही आतापर्यंत वटीवर बसून आतापर्यंत आम्ही रिसॉर्टला पोहोचलो.
आता आम्ही सातवी सातवी नंतर एकत्र भेटलो आणि आज रिसॉर्टचा प्लॅन केला, रिसॉर्टला आलो.
हा हा किती खूप वर्षांनी.
आणि आता आमचा परतीचा प्रवास आहे बघा, परतीचा प्रवास आहे.
हे असं फोटो हे का काढलं तुम्ही बँड?
तर मित्रांनो कसा
हिने सांगितलं मग बँड काढ.
असं फोटो का काढला आपण असा?
वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
हा आज सगळ्यांचा असा फोटो काढा पाहिजे ना आपण, असं फोटो काढ.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय, ए बाय बाय करा.
Bye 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 bye.
ए बाय बाय.